पण जेव्हा योद्धा शरण जात नाही, बापूंनी दोन जुलैचा प्रसंग सांगितला, दोन जुलैला म्हणजे जत्रेत हरवल्यानंतर कावरं बावरं होतं ना पोरग, पहिल्यांदा शहरात झाल्यानंतर तशी आमच्या दोघांची परिस्थिती होती. म्हणजे आलोय कशाला आणि सांगतायत काय आणि करायचं काय. मी बापूंकडे बघतोय, बापू माझ्याकडे बघतायत. बापू तुम्ही नंतर फुटेज जरी बघितलं असतं राजभवनातलं तरी आम्ही असे बावचरल्यासारखे बसलोय, काय करायचंय, कवा उठायचंय, कवा जायचंय. पण महत्वाची गोष्ट मला ही वाटते की हा अभिमान आहे. म्हणजे माझ्या बाबतीत तर फार सोपी गोष्ट होती, मला गमवायचं काहीच नव्हतं. म्हणजे मला जेव्हा मोठ्या मोठ्या नेत्यांनी विचारलं, लोकसभेच्या आधी सुद्धा विचारलं, मग अशी बापूंनी ऑफर सांगितल्या, सगळ्या ऑफर आत्ताच सांगत नाही कारण आपण समोरच्यांनी खोड काढल्याशिवाय आपण बोलत नाही, त्यामुळे सगळ्या ऑफर आत्ताच सांगत नाही. पण जेव्हा समोरच्यांनी विचारलं तू आमच्याकडे का येत नाही, त्यावरचं माझं एकच उत्तर होतं की तुम्ही का निर्णय घेतलाय हे सर्वसामान्य जनतेला तुम्ही सांगाल किंवा न सांगाल हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण जर मी आदरणीय पवार साहेबांची साथ सोडली तर छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना कवड्यांची माळ गळ्यात घालावी लागते, त्या कवड्यांच्या माळेला हात लावताना हात थरथरेल, हे माझं उत्तर होतं. आणि जर तो हात थरथरणार असेल तर कितीही मोठी ऑफर असली तरी छत्रपतींनी तो आदर्श घालून दिलाय की जेव्हा इमान बाळगायचं असतं, जेव्हा निष्ठा बाळगायची असते, जेव्हा स्वाभिमान टिकवायचा असतो, तेव्हा कितीही कोटींची ऑफर असली तरी ती कवडी समान असते आणि म्हणून ती कवड्यांची माळ गळ्यात असते.